मंडळी नमस्कार. समजा माझ्या परिचितापैकी ज्यांना मी रात्री बेरात्री अपरात्री फोन करू शकतो, पहाटे पहाटे फोन करू शकतो किंवा जे मला तसा फोन करू शकतात, अशा एखाद्याला मी चार वाजता फोन केला आणि विचारलं काय चहा पाणी झालं? आता चार वाजता पहाटे पहाटे फोन केल्यावर चहा पाणी थोडंच होणार आहे, तिकडून उत्तर येणार नाही. आता मी कॉल रेकॉर्ड करतो हा, आणि मग मी विचारणार काय ब्रश तरी केलाय की नाही, तिकडून उत्तर येणार नाही अजून. मग तेवढंच मी घेणार आणि टाकणार की हे सकाळी ब्रश करत नाहीत. बघा हा माणूस इतका घाणेरडा आहे की सकाळच्या वेळी ब्रश न करताच चहा पाणी बाहेर येतो, चहा पाणी करतो, इतका घाणेरडा आहे. असं चालेल? अहो कॉलची वेळ काय, प्रश्न कधी विचारलाय, उत्तर काय आलंय, याचा काहीतरी ताळतंत्र, काही संबंध की कॉल रेकॉर्ड करता येतो, पत्र टाकून माहिती विचारता येते, म्हणून स्पेसिफिक असं उत्तर येईल असंच मागायचं की जे उत्तर यावं आणि आपल्याला त्याची बोंब मारता यावी. हे सगळा असा प्रकार चाललेला आहे. ते Ambadas Danve ज्यांचं विरोधी पक्षनेते पद गेल्यानंतर आम्ही अंबादास दानवेंचं कौतुक केलं होतं की तो माणूस जरा बऱ्यापैकी पक्षाला सांभाळणारा आहे, पण या अंबादास दानवेंना सभागृहातलं आयुध आता हाती उरलं नाही म्हणून ते सोशल मीडियाला आयुध करून बोलू लागलेत का? माझे अंबादास दानवेंना एक मित्र म्हणून, कारण ते आम्ही एका शहरातले आहोत, ते मला मित्र समजतात की नाही मला माहीत नाही, पण पुण्यनगरीचा संपादक असल्यापासून माझे त्यांचे संबंध उत्तम आहेत, त्यांना मला एक सल्ला द्यायचा आहे. अंबादासजी, तुम्ही जर रोहित पवारांच्या पावलावर पाऊल ठेवून किंवा राहुल गांधींना मार्गदर्शक समजून जर हाती पडलेल्या माहितीवर आरोप करणार असाल ना, तर ते गडबड होऊ शकते. असं दोन विषयात घडलंय अंबादास दानवेंच्या. एक तो व्हिडिओ, तो मार्फ होता का, एडिट केलेला होता का, व्हिडिओ कॉलवरचा होता का, या सगळ्याचा विचार अंबादास दानवेंनी करायला हवा होता. असो, राजकीय दृष्ट्या काय आरोप करावेत याबाबत मला फारसं बोलायचं नाही आहे, चर्चेचा प्रश्न आहे. पण जेव्हा आपण एखाद्या यंत्रणेवरती प्रश्नचिन्ह लावतो तेव्हा तरी अशा नीट अभ्यास केलेल्या विषयांनाच उचलायला पाहिजे. अंबादास दानवेंचं एक ट्विट होतं, ज्या ट्विटमध्ये मुख्यमंत्री सहाय्यता निधीतल्या जमा झालेल्या रकमेविषयी आणि खर्च झालेल्या रकमेविषयीची माहिती मागितलेली होती.
त्या कार्यालयातील माणसांनी ती माहिती सुद्धा दिलेली होती. पहिल्यांदा मी अर्ज कधीचा आहे तो सांगतो. चार अकरा दोन हजार पंचवीस म्हणजे नोव्हेंबर महिन्यात चार तारखेला अर्ज देण्यात आला. लिहिला आधी होता का कधी होता मला माहित नाही, आपण नोव्हेंबरच्या प्रारंभाला तो अर्ज दिला आणि माहिती अशी विचारली की ऑक्टोबर महिन्यात मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये किती रक्कम जमा झाली आणि पुढे माहिती अशी विचारली की ऑक्टोबर महिन्यात पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी किती रक्कम खर्च झाली. माहिती स्पेसिफिक विचारली. येताना ऑक्टोबर महिन्यात रक्कम किती आली हा प्रश्न विचारला आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना किती रक्कम मदत केली गेली हा प्रश्न विचारला. चार अकराचं पत्र उशीर लागला, बाराव्या महिन्यात त्याचं उत्तर आलं सुरुवातीच्या टप्प्यात आणि त्या पत्राच्या उत्तरामध्ये दहा अकरा कोटी काहीतरी निधी जमा झाली असं उत्तर आलं आणि पंच्याहत्तर हजार रुपये निधीचं वाटप झालं असं कळवण्यात आलं. मग हे पत्र त्या संबंधित आर टी आय कार्यकर्त्यांनी राजकारण्यांच्याकडे दिलं, अंबादास दानवेंच्याकडे दिलं आणि अंबादास दानवेंनी हे पत्र ट्विट करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री किती कंजूष आहेत हे सांगण्याचा प्रयत्न केला. मग हे निधीच देत नाहीत, शेतकऱ्यांसाठी निधी नसतो वगैरे वगैरे हे सगळे विषय मांडण्यात आले. शेतकऱ्यांना मदत केल्याचा दावा करणारं सरकार फक्त पंच्याहत्तर हजार रुपये देतं आणि मग कुठला हा निधी दिल्याचा दावा करताय? किती भ्रामक गोष्टी पसरवतात नीट बघा. मुळात मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून शेतकऱ्यांना इथूनच फक्त मदत केली जाते असा प्रश्न आहे का? बरं, पहिल्यांदा आपण फक्त मुख्यमंत्री सहायता निधी बोलू, मग बाकीचे विषय बोलू. ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि चालू असलेला डिसेंबर, म्हणजे आत्ता जेवढे दिवस संपलेत, अर्धा संपलाय, या काळामध्ये मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून शेतकरी आणि अन्य विषयासाठी एकसष्ट कोटी एक्कावन्न लाख सहाशे अठ्ठ्याण्णव रुपयांचं वाटप झालेलं आहे. किती? एकसष्ट कोटी एक्कावन्न लाख सहाशे अठ्ठ्याण्णव रुपयाचं वाटप झालेलं आहे. म्हणजे पंच्याहत्तर हजार नाही, एकसष्ट कोटी आहे, जवळपास नऊ पट अधिक होईल, नऊ पट अधिक होईल ती रक्कम.
बरं, मुख्यमंत्री सहाय्यता निधी हा शेतकऱ्यांना मदत वाटप करण्याचा एकमेव मार्ग आहे का? म्हणजे फक्त इथूनच दिला जातो असा आहे का काही? नाही. मुख्यमंत्री सहाय्यता निधी हा एक मार्ग असू शकेल जो ऐनवेळी पटकन द्यायचे आहेत, तो स्वेच्छानिधी असतो. मुख्यमंत्र्यांना चार पाच दहा लाख रुपये पटकन देता येतात, त्यात फार काही गडबड करता येत नाही. एक सही केली मुख्यमंत्र्यांनी एका फाईलवर की काम झालं आणि चेक थेट नेऊन देता येतो. हा तो अगदी तात्काळ रिलीफ देण्याचा तो मार्ग आहे. पण या देशाचा, या राज्याचा कृषी विभाग, सहकार विभाग, एन डी आर एफ या सगळ्यांच्या माध्यमातून जो निधी वाटप केला जातो तो या तीन महिन्याच्या कालावधीतला, खास करून नोव्हेंबर डिसेंबर नो ऑक्टोबर नोव्हेंबर या कालावधीतला आकडा होता चौदा हजार कोटी रुपये. चौदा हजार कोटीची मदत झाकावी यासाठी एखाद्या अधिकाऱ्याच्याकडून स्पेसिफिक माहिती मागवत तो आकडा घ्यायचा आणि त्यालाच पुढे पसरवायचं, हा नवा धंदा आता सुरू झालाय. माहिती अधिकार आपल्या हातात घेऊन त्याचा वापर करून या स्वरूपाची माहिती देण्याचा प्रकार महाराष्ट्रात नव्याने सुरू झालेला आहे आणि तो आपल्या लक्षात येणं आवश्यक आहे. अंबादास दानवेंसारख्या जबाबदार, ज्येष्ठ, महत्वाच्या व्यक्तींनी हे असले उद्योग करणं अपेक्षित नव्हतं. देवेंद्र फडणवीसांनीही ट्विट करून याला उत्तर दिलंय, स्पष्टपणे आकडे जगाच्या समोर मांडलेले आहेत. पण भ्रामकता कशाला म्हणतात, नरेटिव्ह कशाला म्हणतात ते आपल्या लक्षात यावं यासाठी मुद्दाम हा विषय घेऊन आपल्या समोर आलो. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.